नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. एक ऑगस्टपासून सातबारा आठ उतारे आपल्या व्हॉट्सअप नंबरवर मिळणार आहेत. महाराष्ट्राच्या भूमी अभिलेख विभागाने शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारी निर्णय घेतलेला असून एक ऑगस्टपासून सातबारा आठ उतारे आणि इतर जमिनीचे जे कागदपत्र आहेत ते फक्त पंधरा रुपये शुल्कामध्ये व्हॉट्सअपवर उपलब्ध होणार आहेत. महाभूमी पोर्टलवर मोबाईल नोंदणी करून ही डिजिटल सेवा मिळवता येणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ, पैसा वाचेल आणि फसवणुकीला आळासुद्धा बसेल. पंधरा जुलैपासून प्रायोगिक तत्वावर सुरू होणारी ही जी योजना आहे ती संपूर्ण राज्यात पारदर्शक आणि सुरक्षित कागदपत्र सेवा प्रदान करेल. महाराष्ट्रातील शेतकरी आणि नागरिकांना आता जमिनीशी संबंधित कागदपत्रांसाठी महा ई सेवा केंद्रांवर रांगा लावण्याची गरज नाही. भूमी अभिलेख विभागाने एक नवीन डिजिटल सेवा सुरू केलेली आहे, ज्याद्वारे सातबारा आठ उतारे, फेरफार नोंदणी आणि ई रेकॉर्ड हे थेट आपल्या व्हॉट्सअपवर मिळतील. ही सेवा फक्त पंधरा रुपये शुल्कामध्ये उपलब्ध होईल, ज्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ आणि पैसा वाचेल, तसेच कागदपत्रांच्या गैरवापराची भीती कमी होईल. या सेवेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांना महाभूमी पोर्टल म्हणजेच भूमी अभिलेख dot Mahabhumi dot G O V dot in यावर जाऊन आपला मोबाईल नंबर जो आहे तो नोंदवावा लागणार आहे. नोंदणीसाठी फक्त एकदाच आपल्याला पन्नास रुपये शुल्क द्यावे लागणार आहे आणि जमिनीच्या मालकीचा पुरावा द्यावा लागणार आहे. मोबाईल क्रमांक जो आहे त्यावर ओ टी पीद्वारे आपल्याला पडताळणी केली जाणार आहे. नोंदणी पूर्ण झाल्यावर सातबारा आठ उतारे आणि फेरफार नोंदणी तसेच ई रेकॉर्ड डिजिटल स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवर आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. या सेवेमुळे जमिनीच्या नोंदीत बदल झाल्यास मालकाला तात्काळ सूचना मिळेल, ज्यामुळे फसवणुकीला आळा मिळणार आहे. तसेच जमिनीशी संबंधित कायदे आणि प्रक्रियेबाबत प्रश्नोत्तर स्वरूपात मार्गदर्शन मिळेल. ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन असल्याने मध्यस्थांचा हस्तक्षेप टळेल आणि कागदपत्रे अधिक सुरक्षित व विश्वसनीय असतील. ही सेवा पंधरा जुलैपासून प्रायोगिक तत्वावर सुरू होईल आणि एक ऑगस्टपासून संपूर्ण राज्यात लागू होईल, अशी माहिती प्रभारी अतिरिक्त जमाबंदी आयुक्त सरिता नरके यांनी दिली. या योजनेमुळे शेतकऱ्यांना किफायतशीर आणि सुलभ मार्गाने कागदपत्रे मिळतील, तसेच वेळ आणि खर्चाची बचतसुद्धा होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी होती. एक ऑगस्टपासून सातबारा आणि आठ उतारे हे आपल्या व्हॉट्सअपवर मिळणार आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, चांगला वाटला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि हो, अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.